कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीत खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि त्यासाठी वापरले जाणारे सिलेंडर हा मुद्दा महत्त्वाचा झाला आहे. कारण अलीकडेच एका चायनीजच्या टपरीत सिलेंडरचा मोठा स्फोट झाला आणि मोठी दुर्घटना घडली आहे. त्यानंतर पुन्हा एक बेकायदेशीररित्या सिलेंडर आणि त्याची सुरक्षितता हे विषय समोर आलेत. या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. मात्र सध्या शहरात फेरफटका मारला असता अधिकाऱ्यांनी आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली असल्याचं दिसून येत आहे. खाद्यपदार्थांची दुकानं, तिथली सुरक्षितता याबाबत अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या असून बेकायदेशीरपणे सिलेंडरचा पुरवठा करणाऱ्या सिलेंडर एजन्सीजवर कारवाईचे आदेश दिले असल्याचं आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितलंय. मात्र डोंबिवली स्टेशन परिसर, मानपाडा रोड, पेंढारकर कॉलेज परिसर, फडके रोड, नव्वद फीट रोड या तर कल्याणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, दुर्गांडी परिसर, मलंगगड रस्ता, कल्याण मुरबाड रोड आणि इतर ठिकाणी खाद्यपदार्थांच्या गाड्या, टपऱ्या बिनधास्तपणे सुरू असून कोणतीही काळजी घेत नसल्याचं समोर आले. यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गॅस एजन्सी चढ्या दरानं बेकायदेशीरपणे सिलेंडर दुकानदारांना पुरवत असतात. अनेकदा घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस चोरून कमर्शियल गॅसमध्ये भरण्याचे प्रकारही समोर आलेत. सिलेंडर पुरवणाऱ्या एजन्सीचे पेपर तपासले जातील की ते अधिकृत गॅस पुरवत आहेत की नाही, तशा सूचना देखील संशयित अधिकाऱ्यांना देण्यात आला असल्याचं महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सांगितलंय.
ते अनधिकृत बांधले गेले, कुठली पालिकेकडनं कारवाई होत नाही आणि सिलेंडर सगळीकडे, तर आपण काय कारवाई करणार आणि आपल्या अधिकाऱ्यांना काय सूचना दिली?
जे सिलेंडरचा वापर झाल्यामुळे अनधिकृतपणे काही ठिकाणी आपल्याकडे असे घटना समोर आले होते की तिकडे आग लागली, तर त्या ठिकाणी आपण जे माणसं आहेत ओव्हरऑल डेप्यूट करून जे सिलेंडर वापरणारे एजन्सीज आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांचे पेपर्स तपासून घेतोय की त्यांनी लिगली इलिगलरित्या कसा सिलेंडर घेतला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना जे सिलेंडर देणारे एजन्सीज आहेत त्यांचं वर सुद्धा कारवाई करण्याचं एक नियोजन केलं आहे. सोबतच ज्या ठिकाणी आपल्याला सिलेंडर भेटत आहेत, आपल्या जो पथक आहे त्यांच्या मार्फत त्या कन्सर्न वेंडरवर सुद्धा आपण कारवाई केली जाते आणि याच्यामध्ये एकदम स्ट्रिक्ट ॲक्शन आपण सर्व सहाय्यक आयुक्तांना याच्यावर घेण्यासाठी सांगितलेलं आहे.